काय पाहिजे?
नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांना प्रेक्षकांनो आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात आणि तिथे आता ही नंदिनी किचनमध्ये येते. तिला आता नाश्ता बनवायचा असतो आणि तिला आता अंड्यांचा ट्रे दिसतो, ज्याच्यावर जीवाने सॉरी असं लिहिलेलं असतं. तिला तो क्षण आठवतो की कशा प्रकारे मला राग आला होता आणि जीवाने अंड्यांवरती सॉरी असा शब्द लिहून ठेवला होता आणि तिला त्याच अंड्यांची आज आठवण येते, कारण एक दिवस त्याच अंड्यांचा जीवाने तिच्यासाठी नाश्ता बनवलेला होता आणि नंदिनीने तो नाकारला होता, कारण नंदिनी तेव्हा खूप रागात होती आणि तिला जीवाबरोबर बोलायला सुद्धा इच्छा नव्हती. ते असं एकटक विचार करत असतानाच तिथे आता मानिनी आलेले असतात. ह्या मानिनी नंदिनीला म्हणतात की काय मग आज काय स्पेशल बनवणार आहेस? तेव्हा नंदिनी सांगते की आई तुम्ही म्हणाल ते. लगेच आता मानिनी म्हणतात की हे बघ, आता मी रिटायर होणार आहे किचनमधून, आता सगळी जबाबदारी तू हँडल करायची आहेस, त्यामुळे कोणती वस्तू कुठे ठेवली आहे, कसं ठेवायचं, किचन कसा मॅनेज करायचा, हे सगळं आता तू बघायचं आहे. हळूहळू काव्याने पण आता सवय करून घ्यायला पाहिजे, कारण किचन आत्तापर्यंत मीच हँडल करत होती, पण आता माझ्या दोन दोन सुना घरात असताना मी आता काम करणार नाही किचनमध्ये, मी फक्त बसून ऑर्डर देणार. आणि ते हसायला लागतात. तेव्हा मात्र नंदिनीचा चेहराच पडतो, कारण तिच्या मनात हेच असतं की काही दिवसांनी जीवाचा आणि माझा डिवोर्स होणार आहे आणि आई तर मला हक्काने सून म्हणून माझ्याकडून सगळ्या अपेक्षा पूर्ण करून पाहतायत, पण हे किती दिवस चालणार आहे? एक ना एक दिवस आईंनासुद्धा हे सत्य समजणार आहे की माझा आणि जीवाचा डिवोर्स होणार आहे. तेव्हा त्यांना किती वाईट वाटेल, किती मोठा धक्का बसणार आहे. आम्ही हे लपवून खूप मोठी चुकी केली आहे, पण हे सांगायचं कसं? माझ्यात तर डेअरिंग पण नाही आहे की त्यांच्या मुलाबरोबर मी डिवोर्स घेते हे त्यांना कसं बोलू. त्यामुळे नंदिनीचा चेहरा पाहून मानिनी म्हणतात, काय गं तुला टेन्शन आले का किचन सांभाळायचं? अगं असं नाही, म्हणजे मी तुम्हाला सांगणार, तुम्हाला परफेक्ट करणार आणि मग मला पूर्ण खात्री आहे की तू परफेक्ट पण होशील, कारण तू नंदिनी आहेस आणि तुला हे सगळं जमतंच. म्हणून नंदिनी आता थोडंसं स्माईल करते आणि मानिनीला असं वाटतं की तिला किचन सांभाळायचं थोडं कठीण जातंय, पण इथे अर्थ वेगळाच होतोय. नंदिनीला असं याची भीती आहे की ती काही दिवसानंतर देशमुखांच्या घरातून बाहेर पडणार आहे, मग त्यानंतर घरातल्यांना काय वाटेल याचाच ती विचार करत असते. तर प्रेक्षकांनो, पुढे आता रम्या आणि वसू दोघेही रूममध्ये बोलत असतात. ही रम्या आता कानातले घालत असते आणि म्हणते की आई हे कानातले घालू का मी? तर वसू म्हणते की बघ तुला घालायचं तर घाल, मला नको विचारू. रम्या म्हणते काय गं आई, मुलगी आहे मी तुझी, तुला वाटत नाही का मुलीने चांगलं दिसावं असं? वसू म्हणते की अगं वाटतं ना, पण आता माझा मूड तसा नाहीच आहे ना, मला कालच्या त्या गोष्टी सारख्या डोळ्यासमोर फिरताय. रम्या म्हणते अजूनही तू त्याच विचारात आहे का? अगं इतकं झालंय तरी काय? तेव्हा वसू म्हणते की काल बघितलं ना त्या पिहूला कशी फिट आली. पण फिट येण्या अगोदर मानिनी काय बोलत होते ऐकलं का, की पिहूला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. पिहू खूप घाबरलेली होती आणि जेव्हा आपण दोघी तिला तिची तब्येत विचारायला गेलो तेव्हा ती नंदिनीला तिने घट्ट मिठी मारली आणि माझ्याकडे घाबरून बघत होती. तिला आपली भीती वाटायला लागली आहे. रम्या याचा अर्थ काय होतो? ते फ्लॉवर पॉट पडलं ना तेव्हा तिथे पिहू उभी होती आणि पिहूने आपल्या दोघींचं बोलणं ऐकलेलं आहे, म्हणूनच ती खूप घाबरली आणि तिला ही गोष्ट आता घरच्यांना पण सांगायची आहे. तेव्हा रम्या म्हणते की आई खरंच असं झालंय का गं? वसू म्हणते हो रम्या, आणि मला ह्याच गोष्टीची भीती आहे की पिहू आता घरच्यांना काय सांगेल आपल्याबद्दल आणि मग घरचे आपल्याला कसं ब्लेम करतील, किती याच्यावरती आपल्याला ॲक्शन घ्यायला पाहिजे. खूपच भयानक होणार आहे आता आपल्या दोघींविषयी. तेव्हा रम्या म्हणते आई असं जर असेल ना तर मी गप्पा बसणार नाही आहे, मी आता जाऊन त्या पिहूला जाब विचारते किंवा गोड गोड बोलून तिच्या मनात नक्की काय चाललंय, तिने आपल्या दोघींमधलं काय बोलणं ऐकलंय हे तरी मी काढून घेऊ शकते. म्हणूनच आता रम्या ही आईला तिच्या बोलत असते की मी आता एक प्लॅन केला आहे आई, मी चालली आहे बाहेर, तू पण ये, असं म्हणून त्या दोघीही बाहेर येतात. इकडे आता मिथून, मानिनी, नंदिनी, जीवा, पार सगळेजण बसलेले असतात आणि सगळ्यांच्या गप्पा चालू असतात. तर इकडे आता मिथून काका खूपच टेन्शनमध्ये असतात. तेव्हा मानिनी म्हणतात की बापरे मिथून, अरे नको इतकी काळजी करू, पिहूला बरं आहे आता. मग मिथून काका म्हणतात की कसं असतं ना, एकदम असा वाघाचं काळीज असलेला बाप आपल्या मुलीला जेव्हा वेदना होतात तेव्हा कसं सशाचा काळजासारखा होतो ना. मग मानिनी म्हणतात की अरे प्रत्येक आईवडिलांचं असंच असतं, आपल्या मुलांच्या बाबतीत काही विचित्र आणि वेगळं घडलं ना की आईवडिलांचा असा जीव तुटत असतो, प्रत्येकाचं असंच असतं मिथून, तू नको काळजी करूस. आता पिहूला बरं वाटलं, आज ती व्यवस्थित बोलते. मग मिथून म्हणतो की मला टेन्शनच आले, कालीला अचानक फिट कशी काय आली? मानिनी म्हणतात हो ना रे मिथून, अरे तिनं काहीतरी सांगणार आहे आपल्याला, पण आता तिला डिस्टर्ब नको करायला, कारण ती ऑलरेडी खूप घाबरलेली वाटत होती. ती जेव्हा सांगेल ना तेव्हाच आपण तिच्या मनानुसार घेऊया. मग मिथून म्हणतो ठीक आहे. मग आता तिथे रम्या येते आणि म्हणते की तुमचं काय चाललंय, अजूनही पिहूचाच विषय आहे का? नाही म्हणजे ती लहान आहे हे ठीक आहे, पण सारखा तिचाच विषय का घेताय तुम्ही? तेव्हा मानिनी म्हणते अगं रम्या. मग वसू आत्या पण आलेल्या असतात. तर मानिनी म्हणतात की हे बघा ती खूप लहान आहे हो, आणि ह्या वयामध्ये असं मुलांना दुर्लक्ष केलं तर कसं चालेल? त्यांच्या मनात नक्की काय चाललंय, त्यांना कसली भीती वाटते, हे मनमोकळं करून आईवडिलांनी बोलायला नको का? आणि त्याच विषयी आम्ही बोलत आहोत की नक्की ती कोणत्या गोष्टीमुळे इतकी घाबरली आहे. आता तिला बरं नाही आहे, नाहीतर आत्ताच तिला जाऊन विचारलं असतं. तिला थोडं रिलॅक्स होऊ द्या, मग ती एवढी का घाबरली होती याचं कारण आपल्याला कळायलाच पाहिजे. मुलं ही फुलासारखी असतात, त्यांना जपणं, त्यांचं संगोपन करणं हे आपलं काम आहे. त्याच्याशिवाय ती अशी बहरत नाहीत आणि कोवळ्या वयात मुलांना बहरण्यासाठी आपल्याला पाणी घालावंच लागतं. म्हणूनच मुलांना वेळ देणं, त्यांच्याशी बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे आत्ताच्या युगात, असं आता मानिनी म्हणू लागतात. तेव्हा आता रम्या म्हणते की हो का, मग आता मी जाऊ का, तिला सूप वगैरे बनवून देते, तिच्या मनात काय आहे थोडंसं तिला तिच्यासोबत मन मोकळं करते. तसं मंजू आहेच आतमध्ये, असं मिथून काका म्हणतात. मग आता रम्या मुद्दा म्हणून डाव साधत इकडे बिहूकडे जायला निघते. तर इकडे आता नेमकं कोणीतरी बेल वाजवतो आणि मानिनी बाहेर जातात. कोणीतरी कोर्टातून लेटर आले असं त्या म्हणू लागतात. तेव्हा मात्र नंदिनी, जीवा आणि पार्थ शॉकच होतात, कारण त्या तिघांना आता अशी भीती वाटते की कोर्टामधून आपल्या डिवोर्सचं लेटर आलं असावं आणि मानिनीने ते लेटर घेऊ नये म्हणून पार्थ आणि जीवा दोघंही आता पुढे होऊन म्हणतात की आई थांब, ते लेटर आम्ही घेतो. पण मानिनी म्हणतात की ए, जेवताना कशाला उठलात रे, चला बसा बरं खाली, तुम्हाला कोणी उठायला सांगितलं, पण मी आहे ना, मी बघते ना कोण आले ते. मग आता पार्थ आणि जीवा दोघंही खाली बसतात, पण नंदिनीचा जीव धाकधूक करत असतो, कारण सगळ्यांना आता एकच प्रश्न असतो की हे लेटर कोर्टातून आलंय म्हटल्यावर आपल्या डिवोर्सचंच लेटर असेल. म्हणूनच आता मानिनी सही वगैरे देतात आणि ते लेटर घेऊन आतमध्ये येतात. आता ते उघडण्याआधी जीवा म्हणतो की आई इकडे दे, मी बघतो त्यात काय आहे. पण मानिनी म्हणतात की अरे थांब थांब, तुम्ही जेवताय ना, मग जेवण करा, मी उघडते, मी माझ्या हातात काय आहे का नाही ना, मग मला करू दे हे काम. मग मानिनी आता ते लेटर लगेच असं कट करते आणि त्या लेटरमधून एक पेपर बाहेर काढते. आता त्या पेपर वाचत असतात तेवढा इथे दम नसतो, कारण इथे नंदिनी आणि जीवा, पार्थ तिघंही खूप घाबरलेले असतात. तर वसू आणि रम्या ह्या दोघे हस हसत असतात, कारण त्यांना असं वाटतं की डिवोर्सच लेटर आलं असावं आणि नंदिनी, जीवा आणि पार्थचा पण असाच गैरसमज होत असतो. मग मानिनी आता ते लेटर वाचून अचानक त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि त्या म्हणू लागतात की आपली शाहूवाडीतील जे काही केस चालू होती त्याचा निकाल लागल्याने आपण जिंकलेलो आहोत. मग कुठे आता सुटकेचा निश्वास टाकतात पार्थ, जीवा आणि नंदिनी, कारण त्यांना आत्तापर्यंत असं वाटत असतं की आपल्याच डिवोर्सबद्दल नोटीस घरी आलेली आहे आणि ह्या गोष्टीमुळे आता मोठा धक्कादायक म्हणजे खुलासा मानिनीसमोर होणार असतो. पण ते लेटर वेगळ्याच गोष्टीचं असतं. मग रम्या आणि वसू म्हणतात की अच्छा, ते शाहूवाडीतील प्लॉटबद्दल ना. मग मानिनी सांगतात की अरे पार्थ, जीवा, आपण केस जिंकलो. दोन वर्षांअगोदर शाहूवाडीला आहे ना बाबांनी एक दोन प्लॉट विकत घेतले होते, पण त्यानंतर तिथे तो ओनर आला आणि त्याने ती जमीन बळकावली आणि आता बघ ना आपण ही केस जिंकलोय. ह्या केसच्या बदल्यात आपल्याला त्या ओनरकडून अडीच लाख रुपयेसुद्धा मिळाले आणि आपल्यालासुद्धा तिथे फार्म हाऊस बांधता येणार आहे. अरे खूप मोक्याची जागा आहे ती, तिथे नदी आहे बाजूला, रिव्हर साईड एरिया आहे, गार्डन आहे, खूप चांगलं असं बागायतदार शेती वगैरे आहे बाजूला, खूप छान रिलॅक्स वाटतं तिथे. आपण ना एक दिवशी जाऊया तिकडे, तुम्ही बघितले नाही येणार रे पार्थ, जीवाला असं मानिनी विचारतात. तेव्हा ते दोघंही म्हणतात नाही नाही. मग आता मानिनी म्हणतात की हे बघा, आपण सगळ्यांनी आता ट्रिप काढूया आणि पिकनिक म्हणून तिकडे जाऊया शाहूवाडीला तिकडे, आणि मग तुमच्या बायका पण तुमच्यासोबत घेऊन जाऊयात. परत एकदा नंदिनीचा मूड ऑफ होतो, कारण ती म्हणते की आई सगळं काही आमच्यासाठी स्वप्न रंगवत आहे, पण हे स्वप्न एक दिवशी भंग होणार आहे, कारण त्यांच्या सुना राहणारच कुठे आहेत ह्या घरात. आणि नंदिनी म्हणते की मला आता खरंच खूप भीती वाटायला लागली, हे काय होते, आई प्रत्येक वेळेला आमच्याकडून अपेक्षा करताय, वेगवेगळी स्वप्न रंगवत आहे, पण हे स्वप्न स्वप्नच राहणार आहे हे कसं सांगायचं त्यांना. आता नंदिनीला टेन्शनच आलेलं असतं.
कारण दिवसेंदिवस मानिनी ह्या आमच्यामध्ये रुळत चालल्या आहे आणि आमच्या आम्ही त्यांच्यापासून तुटत चाललेलो आहे. आता सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं, कारण कोणालाही काहीच बोलायचं नसतं. पुढे आता मिथुन हा जीवाला पर्सनली भेटतो रूममध्ये जाऊन, कारण मिथुन काकांना असं समजलेलं असतं की जीवाने डिवोर्स पेपरवर साईन केलेले आहे आणि त्यांचा डिवोर्स पण साईन झाला आहे. म्हणूनच ते म्हणतात की काय रे जीवा, तुझ्या हात थरथरले नाही का सही करताना? नाही म्हणजे तू एकीकडे मला म्हणतोस की मी भूतकाळ विसरून आता नव्याने आयुष्य जगणार आहे, मग हे काय, तू डिवोर्स पेपरवर सह्या केल्यास कशा काय? तिला बोलला का नाहीस नंदिनीला की मला नाही घ्यायचा डिवोर्स? तुझी हिंमत झाली नाही का? अरे सगळ्या चुका तू केल्या, ती तर फक्त बायको म्हणून एक प्रेमाने वागत होती आणि तू काय केलंस, त्याच्यावर पाणी फिरवलंस आणि आता तू डिवोर्स पण घेऊन टाकलास. अरे कसं शक्य आहे जीवा, स्वतःच्या मनाला विचार, तू हे काय केलंस? त्यावर जीवा म्हणतो की मामा अहो मी हे चुकून नाही केले, खूप जाण जाणीवपूर्वक केले, कारण माझी इच्छाच नव्हती. नंदिनीला मी खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, पण नंदिनी एकाच विषयावर ठाम होती, तो म्हणजे की मला तुमच्या नात्यातून मोकळं करा, मला डिवोर्स हवा आहे. तिने माझा एकही शब्द ऐकून घेतला नाही. त्या दिवशी पण असंच झालं, आम्ही डिनरला बाहेर गेलो, पण माझ्या मनात वेगळीच आस होती. मला असं वाटलं की ते सगळं विसरून पुन्हा एकदा नात्याला सुरुवात करा असं सांगेल, पण ती मला म्हणाली की हे घ्या डिवोर्स पेपर. माझ्यासमोर तिने डायरेक्ट डिवोर्स पेपर ठेवले आणि मला म्हणाली की मला ह्या नात्यातून मोकळं करा, पटकन डिवोर्स पेपरवर सही करा, आणि खूप रडतही होती. त्यामुळे मला समजलं की नंदिनीलाच हे नातं नको आहे, म्हणूनच मी पुढे फोर्स नाही केला आणि ठरवलं की नंदिनीची जशी इच्छा आहे तसंच होईल आणि म्हणून मी डिवोर्स पेपरवर सह्या केल्या. तेव्हा मिथुन काका खूपच चिडतात आणि म्हणतात की तू हे काय केलंस? हे बघ जीवा, तुझी चुकी असताना तू नंदिनीने तुला आत्तापर्यंत खूप वेळा माफही केले, पण एवढी मोठी चुकी तू केली की तू तिचा इगो हर्ट केलाय, त्यामुळेच कदाचित तिने टोकाचं पाऊल उचललंही असेल, पण तिचं मन तू जिंकू शकतोय जीवा, प्रयत्न कर. मला अजूनही असं वाटतं की तुझा आणि तिचा डिवोर्स होणारच नाहीये. तेव्हा आता जीवा म्हणतो की कसं काका? आता मिथुन काका हसत असतात. जीवा म्हणतो की अहो मी तुमचा दुश्मन नाहीये, तुमचा कोणीतरी आहे मी, तुम्ही माझ्यावर हसताय का? तेव्हा मिथुन काका म्हणतात की अरे मी वेगळ्या गोष्टीमुळे हसतोय, कारण मला याचं कन्फर्मेशन मिळालंय की जीवाचा आणि तुझा म्हणजेच नंदिनीचा आणि तुझा डिवोर्स होणार नाहीये. जीवा म्हणतो की हे कसं शक्य आहे, तुम्ही कशी काय गॅरंटी देताय काका? त्यावर मिथुन काका म्हणतात की अरे जेव्हा दीपकच्या संकटात नंदिनी सापडली होती तेव्हा तिला कोणी वाचवलं? तू. जेव्हा ती गुंडांच्या तावडीत होती तेव्हा कोणी वाचवलंस? तू. जेव्हा तुला तू त्या आगीत पडला आणि तेव्हा तुला कोणी जीव वाचवला तुझा? नंदिनीने. वटपौर्णिमेचं व्रत कोणी केलं? नंदिनीने. म्हणजे मिथुन काका इथे सांगू लागतात की जरी तुमच्या दोघांमध्ये असा गैरसमज झालेला आहे, पण तुम्ही दोघं एकमेकांवर प्रेम तर करतातच ना. जर सहा महिने तुम्ही एकत्र राहून पुन्हा ते प्रेम तयार होणार असेल तर कसला डिवोर्स? पण जीवा म्हणतो की नाही काका, नंदिनी माझ्यासोबत सहा महिने राहणारच नाहीये. तिचं ठरलेलं आहे की आपण आता लवकरात लवकर मोकळं व्हायचं. ती फक्त कोर्टातील त्या एका नोटीसची वाट पाहत आहे आणि सहा महिने एकत्र जरी राहायचं असेल तरी ती इथे नाही राहणार आहे. मग आता काकांना जरा टेन्शनच येतं.
तर पुढे आता रम्या ही टोमॅटो सूप घेऊन पिहूला देते आणि मंजूला बाहेर जायला सांगते, कारण आईने तुला बोलवलंय मंजू, तू बाहेर जा असं म्हणून आता पिहू आणि रम्याच रूममध्ये असतात. तरी रम्या आता पिहूला म्हणते, काय गं काल तुला अचानक फिट कशी काय आली? तू काय सांगणार होती मानिनी काकूला? मला पण सांगतेस का? तुला काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा आता पिहू म्हणते कुठे काय. आता पिहू नजर चोरत असते. त्यावर रम्या म्हणते की बोल लवकर मला, हे बघ नाटकं करू नकोस. त्या पारच्या लव्ह लेटरवर तू तू असंच कांड केलं होतं आणि मला अडकवलं होतंस. मी विसरलेली नाही आहे पिहू अजून. तू काय चीज आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे आणि आज तर तुला वाचवायला कोणीच नाही आहे. त्यामुळे लवकर गपगुमाना सगळं काही खरं सांगून टाक की तुला काल काय झालं होतं, तू असं काय ऐकलं आणि मानिनी आत्यांना तू काय सांगणार होती, पटकन बोल नाहीतर बघ. आणि पिहू काहीच सांगत नसते. आता ही नीच रम्या तिचा हातच पिरगाळायला लागते आणि त्याच वेळेला समोरून नंदिनी येते. नंदिनी आता हे चित्र पाहून खूपच घाबरते आणि जोरात म्हणते की रम्या तू हे काय करतेस, लहान मुलीचा हात पिरगाळलास, अगं तुला काही वाटतं का? असं म्हणून आता नंदिनी आणि रम्यामध्येच वादळ उठतं. दोघी आता भांडू लागतात. तर रम्या आता घाबरलेली असते. तर नंदिनी म्हणते की तू स्व सत्य वधवून घेण्यासाठी ह्या लहान लेकराचा जीव घ्यायला निघालीस की काय? आता तुझं सत्य मी समोर सगळ्यांसमोर आणणार असं म्हणून रम्याला धक्काच बसतो. तर प्रेक्षकांनो पुढे काय होणार आहे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.